विचार करायला लावणारं हे नाटक आहे.
आणि अगदी लहान लहान गोष्टी ज्या प्रयोगात वापरल्या आहेत, म्हणजे एक दोरखंड, त्याच्या ज्या सीमारेषा आहेत आणि त्याच्यातनं ते मन आतबाहेर करतं, अशा अनेक सुंदर सुंदर जागा आहेत आणि सगळ्यांनी मन बघा.
माझ्यासारख्या नवीन कलाकारांना सांगणं आहे की नक्की येऊन तुम्ही हा दीर्घांक बघा.
पण तुम्हाला जर मन जाणून घ्यायचं असेल तर आमच्या रमेश वाणींचं मन नक्की बघायला या.
छाला वेळ वेळ म्हणजे नेमकं काय साला? उजवा पाय दुखतोय की छातीत डाव्या बाजूला दुखतोय साला, हे कळू नये साला. हे ना थोडं दुखतंय थोडं दुखतंय म्हणून साला जास्त झालं बरं का. साला मी दुर्लक्ष केलं, वेळीच लक्ष द्यायला पाहिजे होतं याच्यावर. एखादी नटी सुद्धा चमकण्यासाठी झटक्यात कपडे उतरवते, नंतर सॉरी चुकलं म्हणते, पण what does it matter असंही म्हणते. साला हे नेमकं कुठे दुखतंय हे झटकन कळण्यासाठी काय करावं लागेल? मला हे दुःख अनावर झालं, मी आत्महत्या केली तर काय फरक पडतो ना? म्हणजे माझं मी एकट्याचं असं काहीही केलं तरी फरक काय पडतो ना? म्हणजे उद्या समजा मी मेलो तर का एक दिवसाची सुट्टी जाहीर होणार आहे का? का पुण्यतिथी साजरी होणार आहे माझी दरवर्षी?
Abhijeet Zunjarrao यांनी तर कमाल केलीच आहे आणि रमेश वाणी यांनी चार चांद लावलेले आहे. 100 मिनटं कंटिन्यू बोललेले आहेत ते. आता परफॉर्मन्स मी बघितलेला आहे आणि मला खरंच गिल्ट वाटतंय जर मी आता तेच सांगत त्यांना की एवढं तुम्ही बोललात आणि परत मी आता बोलता करणार आहे तो. <laughs> पण मला खरंच आवडेल की प्रेक्षकांनी जाणून घ्यावं तुमच्याकडून. आणि सर, Cham Pra Deshpande यांचं मन का ही निवड तुम्ही का केलेली?
खरं तर काहीतरी चॅलेंजिंग करावं असं आधीपासूनच वाटत होतं. हे नाटक फार पूर्वी लिहिलेलं आहे, म्हणजे त्याला एक 15-20 वर्ष झाली, पण ते आजतागायत मंचित झालं नव्हतं.
25 वर्षांपेक्षा जास्त.
25 वर्षांपूर्वी लिहिलेलं नाटक आहे, पण आजतागायत त्याचे कोणी प्रयत्न केले पण ते तडीस गेले नाही ते प्रयत्न. पण माझ्या डोक्यात ते बरीच वर्ष घोळत होतं नाटक की हे नाटक कधीतरी केलं पाहिजे, कारण ते चॅलेंजिंग आहे. म्हणजे तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ते कसं कसं घडत जातं. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की त्याला वेगवेगळ्या स्तरातून खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे असंही आम्हाला जाणवलं. पण ते चॅलेंज होतं आणि चॅलेंजिंग काहीतरी करावं आणि रमेश वाणी दादांनी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. दिग्दर्शन जरी केलं असलं तरी प्रत्यक्षात ते सगळं उतरवणं ही फार अवघड गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे हा प्रयोग शक्य झाला. त्याच्यामुळे ऑल क्रेडिट गोज टू दादा. हां,
खरं तर तिच्या आणि माझ्या ओळखीचं रूपांतर असं हळूहळू प्रेमात व्हायला लागलं. त्याच दरम्यान त्याची आणि तिची ओळख झाली, म्हणजे अर्थात मीच करून दिली, कारण तो माझा मित्र होता आणि ती ती माझी म्हणून दिली ओळख करून. पण हळूहळू तिच्या माझ्याबरोबरच्या वागण्यात प्रेमाऐवजी व्यावहारिक आपुलकी यायला लागली आणि त्याच्याबरोबरच्या वागण्यात प्रेम.
रमेश दादा, तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा रंगभूमी.comवर. अभिजित सर आमच्या घरचेच आहेत रंगभूमी.comचे, तुमचं आज पहिल्यांदा स्वागत आहे.
येस.
आणि आपण हीच तर फॅमिलीची गंमत आहे, नाटकाला भेटले होतो.
येस.
विनोदी रोल, विसर भोळा माणूस, आणि आता स्ट्रेट म्हणजे अगदी आमच्या मनात घुसून एवढे गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण केलेत की मी काय सांगू. म्हणजे चंप्रा देशपांडेंना हॅट्स ऑफ आणि तुम्हाला सलाम की तुम्ही ते लेखणी एवढी सुंदर मांडलीत अभिनयातून. खरंच thank you. नाही तर आमच्या पिढीला कुठे 25 वर्षापूर्वीचं बघायला मिळणार होतं ते इतकं सुंदर.
अरे आलो आलो आलो, चल चल तू पुढे चल, मी लगेच आलो. जागा पकड, जागा पकड, आलो मी. स्वाती, मी निघालो का? डब्बा झालाय का? डब्बा झालाय का? असू दे, राहू दे, कॅन्टीन मध्ये खाईन मी. स्पीड स्पीड पाहिजे म्हणाले. चल आलं स्टेशन. स्पीड पाहिजे म्हणाले, स्पीड. नुसतं स्पीड नाही, स्पीड अँड ॲक्युरेसी, म्हणजे वेग आणि बिनचूकपणा, असं मराठीत म्हणून कळलं काय असं म्हणाले. म्हणजे खरं तर एक 12-15 वर्ष माझ्या मनात एक गोष्ट घोळत होती सतत की एकपात्री काहीतरी करायचं आहे, पण ते असं केवळ विनोदी नसावं, काहीतरी वेगळं करायचं हे डोक्यात होतं आणि तसं काही सापडत नव्हतं. मध्यंतरी एक कादंबरी आहे, त्याच्यावरून एक नाटक करायचं मनात ठरलं. मला माझ्या 2-3 मित्रांनी ते सुचवलं आणि मग ते पुस्तक घेऊन त्याचं एडिटिंग करून वगैरे सगळं असं जरा थोडंसं तयार होतं. स्क्रिप्टिंग राहिलं होतं त्याचं, फक्त एडिट केलेला भाग वेगळा करून मग त्याचं नाट्य रूपांतर करणं ही एवढी गोष्ट राहिली होती. पण ते काही कारणामुळे थांबलं. अक्षय शिंपी आणि मी असं ते करत होतो, पण तो लखनौला जा, दिल्लीला जा, पाकिस्तानला जा, असं सगळं त्याचं काय काय चालू होतं, त्यामुळे ते थांबलं. ते सगळं बाडबिस्तरा घेऊन मी अभिजितकडे जावं, कारण अभिजित परिचित आहे, त्याची एकांकिका पाहिलेल्या आहेत, मी त्याच्या एकांकिका पाहिलेलं, काम पाहिलेलं आहे. आणि तोही माझ्याकडे आला होता एक नाटक घेऊन पूर्वी, कॉफी नावाचं ना, आणि मला म्हणाला आपण काम करूया एकत्र. म्हटलं मला पण आवडेल. ते काही कारणाने तेही नाटक झालं नाही. मग ते पुन्हा फोनाफोनी येऊन बोलायचो आम्ही, फक्त फोनवर वगैरे बोलणं होत होतं. पण मधल्या काळात मला ते स्क्रिप्ट घेऊन मी त्याच्याकडे गेलो, तो मला म्हणाला हे नंतर कर, माझ्याकडे दुसरं आहे ते मी तुला देतो, ते वाच. ते त्याने मला ते दिलं, पाठवलं स्क्रिप्ट, PDF केलं आणि मी ते वाचलं. एकतर नाटक इतकं क्लिष्ट, वाचायला कळायला जड, त्यात मोबाईलवर वाचायचं. मी पहिली 4-5 पानं वाचली, जरा डोळे दुखायला लागले, मग मी प्रिंट काढून आणली त्याची आणि मग ते वाचलं. वाचल्यावर कळलं की हे अवघड आहे. पण मला या एक गोष्ट याच्यात जाणवली की मी याच्यात दिसतोय मला, म्हणजे इतक्या वियर्ड प्रकारे, इतक्या विचित्र प्रकारे आपण स्वतःशी बोलत असतो, जे मी माझ्या आईशी, बायकोशी, भावाशी पण बोलू शकत नाही, मित्राशी पण जवळच्या बोलू शकत नाही. काही गोष्टी इतक्या मनात येऊन जातात त्या आपण बोलू शकत नाही. आणि ते बोलण्याची, ते ही व्यक्त होण्याची ठिकाण एकच असतं, ते म्हणजे मन. म्हणजे हा जम, ही ताकदच इतकी मोठी आहे याच्यात. आणि ते मला इतकं आवडलं आणि मला ते दिसलं की मी स्वतः पण इतका वियर्ड आणि विचित्र विचार करतो, प्रत्येक माणूस करतो. आणि म्हटलं ही गंमत आहे या नाटकात. आणि मग ते कुठेतरी ठरवलं की करायचं. मग अभिजितला म्हटलं की आपण हे करूया, पण मला अशी अशी भीती वाटते. तो म्हटलं दादा तू कशाला काळजी करतो, आपण सोप्पं करून मांडू. म्हटलं नक्की? हो म्हणाला नक्की. तो म्हणतो माझं श्रेय आहे, पण तसं नाही, त्याचं श्रेय आहे एक. तर ते त्याने खरंच खूप सोपं करून मांडलं. मला ते करताना पण जाणवलं. त्याने मला पाठांतरासाठी काही काही जागा, काही काही गोष्टी त्याने मला त्या त्या तिथे तिथे दिलेल्या आहेत आणि त्यामुळे ते नाटक तडीस गेलं. नाहीतर मलासुद्धा हे रंगीत रिहर्सल किंवा झिरो परफॉर्मन्स होईपर्यंत मलाही कळत नव्हतं काय होतं आहे, काय होणार आहे, काय दिसणार आहे, काय लोकांच्या प्रतिक्रिया येणार आहे, याचा काहीही अंदाज लागत नव्हता. पण हा मला समोरून रोज सांगत होता, चांगलं होतं आहे दादा, माझ्यावर विश्वास ठेव, तू याचे प्रयोग होणार. म्हणजे त्याने माझा कॉन्फिडन्स रोज ढळू जर दिला नाही पण वाढवलं बरं आणखी.
ते खरं तर त्याच्यामुळे झालं. म्हणजे नाटक सुचवणंही त्याच्यामुळे झालं, ते होणंही सगळं त्याच्यामागे त्याचंच आहे. त्याच्या डोक्यात हे खूप वर्ष होतं हे नाटक.
एका दिवसामध्ये सामान्य माणसाच्या डोक्यात जे काय विचार येऊ शकतात, मनात जे काय वियर्ड म्हणजे अगदी थराचे जे काही विचार येऊ शकतात, वाईट म्हणा किंवा चांगले म्हणा, आठवणी म्हणा जुन्या किंवा भविष्यातले काही टेन्शन्स, ते सगळे जर आपण मांडायचे ठरवले तर त्याचं एक हे त्याचा प्रपंच घाट घातलेला आहे मन या नाटकामध्ये. आणि खरं चंप्र देशपांडे म्हणजे त्यांनी लेखणी हातात घेतली आणि सगळे विचार असे अगदी उतरवलेत, ट्रान्सपरंट एकदम रफ रॉ एकदम, त्याला असं फिल्टर नाही आहे काहीच. आणि ते इतकं त्यामुळे मनात आपल्या कुठेतरी आपण ते कनेक्ट होतो, प्रत्येक दृश्यामध्ये आपण कनेक्ट होतो त्याच्याशी. आणि ह्याचं नेपथ्य सर खूप सुटसुटीत आहे, त्याबद्दल थोडं सांगा, म्हणजे हे प्रयोग कुठेही होऊ शकतात, तर तसं एक आवाहन तुमच्याकडून व्हायला पाहिजे.
खरं तर मी आधी रंगभूमी.com पासून सुरुवात करतो. <laughs> कोविडच्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून खूप उद्योग केले <laughs> आणि ते खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट झाले. म्हणजे कोविड काळामध्ये पण रंगभूमी सुरू ठेवण्याचं श्रेय जसं गायत्री, प्रेषित, आम्ही सगळ्यांनी मिळून ते झालं आणि त्याच वेळेला रंगभूमी.comचा जन्म झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ही वेडी माणसं आहेत नाटकाकरता आणि ते फार सातत्याने असे वेगवेगळे प्रयोग जसे आम्ही करतोय तसेच रंगभूमी.comच्या माध्यमातून ते प्रयोग होत असतात.
सुरू झालं.
त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं पाठबळ यांना सगळ्याच बाबतीत, मग ते भावनिक असेल, आर्थिक असेल, असं सगळ्याच बाबतीत त्यांना मिळावं, कारण हे सगळे घाट घालणं फार अवघड असतं. आपल्याला बघताना कदाचित वाटतं की हे पटकन बघून आपण गेलं आणि एखादा रील पुढे सरकवतो आपण, पण ते तसं नाही आहे. त्याच्यामागे फार श्रम आहेत. सगळ्या प्रापंचिक जबाबदाऱ्या सांभाळून ही माणसं हे सगळं करत असतात. त्याकरता तुमचे मनापासून आभार, कारण अशा पद्धतीची नाटकं प्रमोट करणं आणि त्याला एक प्लॅटफॉर्म मिळवून देणं ही आजच्या काळाची गरज आहे असं मला तरी निश्चितच वाटतं.
Thank you sir.
त्यामुळे पुन्हा एकदा thank you. आता थोडंसं नाटकाच्या नेपथ्याच्या बाजूनं जर बोलायचं झालं तर सुमित पाटील या तरुण नेपथ्यकारानं हे नेपथ्य केलं आहे आणि ते फार विचारपूर्वक केलेलं आहे आणि याचा नाट्यप्रयोग हा कुठेही सादर होऊ शकतो. जसं आत्ता तुम्ही पाहताय, हा केशवराव गोरे सभागृह ट्रस्टचा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये आम्ही ह्या नाटकाचा प्रयोग केला आहे. म्हणजे असं गरजेचं नाही आहे की आपल्याला नाट्यगृहच असायला हवं. एखादा छोटासा हॉल असेल, तिथे जरा बरं व्हेंटिलेशन असेल आणि बरं ॲकॉस्टिक असेल, एवढी फक्त जबाबदारी आहे. कारण सलग 100 मिनिटं एखादं पात्र ज्या वेळेला बोलणार आहे, एखादी व्यक्ती, पात्र तर आपण नंतर म्हणू, तो खूप एक्झर्ट होऊ शकतो आणि नुसतंच बोलायचं नाही आहे, तर ते साभिनय बोलणं आहे, त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत त्याच्यात, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा नाट्यप्रयोग कुठेही अगदी सादर होऊ शकतो. त्यामुळे मी आवाहन करतो की तुम्ही जर हा इंटरव्ह्यू पाहत असाल तर आम्हाला संपर्क करा. रंगभूमी.comला जरी संपर्क केलात तरी ते आमच्यापर्यंत पोहोचू शकतं. त्यामुळे हा नाट्यप्रयोग महाराष्ट्रभर पोहोचावा अशी आमची इच्छा आहे. महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतभर पोहोचावा आणि तशी यंत्रणा आम्हीसुद्धा राबवत आहोत. आणि आजही म्हणजे दादाचं त्याच्याकरता विशेष कौतुक की त्याच्या सगळ्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून तो हा नाट्यप्रयोग सादर करतो, कारण हे सोपं काम नाही आहे. आजच्या काळामध्ये सगळंच इन्स्टंट झालेलं आहे, रील्सवरती येऊन थांबलेलं आहे आपली एंटरटेनमेंटची व्याख्या. पण जर काही जिवंत कला आपल्याला पाहायची असेल तर निश्चितच मन हा नाट्यप्रयोग तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघावा, तुमच्या मित्रांना पण ते सुचवावं अशी मी विनंती करतो. Thank you.
सोसायटीचा हॉल असेल किंवा काही घराचं अंगण असेल तुमच्या आणि तुम्हाला जर इच्छा असेल परफॉर्म करावं आणि थोडंसं काहीतरी मानधन त्यांचं जे काही लागतोच, ऑफकोर्स खर्च येतो, चळवळ म्हणा, नाट्यसंस्था म्हणा, नाटक म्हणा, थोडा खर्च येतो. जर तशी तुमची मनाची इच्छा असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा, त्यांना कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोचतो. पण हे नक्की, हे नाटक नक्की बघा.
आणि व्यस्त वेळेतून मला बरेचसे लोक म्हणतात तू कसं काय इकडे आणि तू म्हणजे आज राजू जोशी पण म्हणत होते, पाथरे पण म्हणत होते, काय रमेश हे काय, हा असा रमेश पहिल्यांदा पाहिला. म्हणजे हे श्रेय आहे. म्हणजे व्यावसायिकमध्ये काम करणं आणि पुन्हा म्हणजे मी आता इतर कितीही कामं, दोन कामं सोडू शकतो, पण मला हे नाटक केल्यानंतर जे समाधान मिळतं ना ते सांगण्यासारखं नाही आहे, ते शब्दात मांडू शकत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचा तो मूळचा इतिहास आहे.
इतकं परमानंद आहे, हा परमानंद आहे खूप, म्हणजे असं समाधान भरून पावतो हे नाटक केल्यानंतर, हा प्रयोग केल्यानंतर. त्याचं म्हणून शब्दात सांगू शकत नाही ते. पण नटाने अशी काही गोष्टी कराव्यात आणि खरंच प्रायोगिक रंगभूमीसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. फार पूर्वी करत होतो, मधल्या काही वर्षात करत नव्हतो, पण आता पुन्हा करतो आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की सतत एक काम सतत प्रायोगिकवर करत राहीन असा माझा विचार आहे यापुढे.
क्या बात है sir, thank you, thank you so much. आणि तुम्हाला सगळे याचे प्रेक्षक प्रतिक्रिया, नाटकातल्या काही क्लिप्स तुम्हाला रंगभूमी.comच्या चॅनलवर, इंस्टाग्रामवरही बघायला मिळतील. आणि नक्की संपर्क करा अभिजित सरांना, अभिनय कल्याणला, रंगभूमी.comला प्रायोगिक नाटकांसाठी. धन्यवाद. Thank you Abhijit sir, thank you Ramesh sir. खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. Thank you.
Thank you, thank you.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता दातार. आताच मनचा प्रयोग बघितला आणि म्हणजे आपलं मन बावरून जावं असा तो प्रयोग झाला. ॲक्टिंग रमेश वाणींनी कमालच केली आहे, पण चंपरांचा हा जो खूप कठीण विषय आहे तो दाखवणं हे दिग्दर्शकासाठी खूप मोठं आव्हान होतं असं मला वाटतं. आणि इतक्या लहान लहान गोष्टींमधून त्यांनी ते उलगडलं आहे की आपण हतबुद्ध होतो आणि हे सगळं आपल्याही मनात खरं घडत असतं.
पण ते असं प्रतिबिंब बघितल्यासारखं जेव्हा समोर दिसतं तेव्हा ते अंगावर येतं. आणि अगदी लहान लहान गोष्टी ज्या प्रयोगात वापरल्या आहेत, म्हणजे एक दोरखंड, त्याच्या ज्या सीमारेषा आहेत आणि त्याच्यातनं ते मन आतबाहेर करतं, अशा अनेक सुंदर सुंदर जागा आहेत आणि सगळ्यांनी मन बघा, मन भरून बघा. तर नाटकालाही खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
हॅलो, मी वनमाला वेंदे. मी आत्ताच चंप्र देशपांडे लिखित मन हा दीर्घांक बघितला. रमेश वाणी सरांनी तो परफॉर्म केला. मला तो खूप आवडला आणि मला असं सगळ्या माझ्यासारख्या नवीन कलाकारांना सांगणं आहे की नक्की येऊन तुम्ही हा दीर्घांक बघा, याचे खूप खूप प्रयोग होऊ द्या, कारण की आपल्याला हे शिकण्यासारखं खूप आहे यातून आणि मला हे खूप आवडलं. Thank you आपले दिग्दर्शक की त्यांनी हा बसवला आणि आपल्यासाठी हा परफॉर्म केला. Thank you so much.
नमस्कार, मी वर्षा दांदळे. आज मन हा दीर्घांक बघण्याचा योग आला आणि खरोखरच मन भरून गेलं, कारण एक रोजचा आपल्या जगण्याचा विषय, आपल्या मनात येणारे विविध तरंग आणि हे सगळी सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमीवर आपली एकूण स्वतःच्या मनाची झालेली द्विधा मनस्थिती किंवा एक उद्ध्वस्त मनस्थिती म्हणा, याचं एका स्टेजवर पूर्ण 100 मिनटं एक कलाकार आपल्या विविध अभिनयातून ते दाखवतोय, वेगवेगळ्या सूर वापरतोय त्याच्यासाठी आणि आपल्याला पूर्ण असा एक अनुभव देतोय. हे बघणंच फार अमेझिंग आहे आणि विचार करायला लावणारं हे नाटक आहे. Champra Deshpande hats off. Abhijeet Zunjarrao यांनी हा प्रयोग खूपच असा हलता ठेवला आणि गंमत आली बघताना. आणि रमेश वाणी, तुला सलाम, मित्र असल्याचा खूप अभिमान वाटतो. Thank you.
नमस्कार, मी सुहास शिरसाट. मी आत्ताच मन या दीर्घांक बघितला. खरंच मन हेलवणारा आणि आपल्या मनाभोवती किती गोष्टी असतात, काय चाललेलं असतं, सुख दुःख हे सगळं एकच माणूस, एकच आपलं अवयव तो मन हे समजू शकतो. हे मन हेलावून टाकणारा परफॉर्मन्स रमेश वाणींनी केलेला आहे आणि अभिजित झुंजारराव यांचं दिग्दर्शन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे आवडते लेखक चंप्र देशपांडे यांचं हे लिखाण आहे. कुठेही तुम्हाला प्रयोग सापडला असं मी म्हणेल, कारण प्रायोगिक नाटक असल्यामुळे त्यांना सतत लागणार नाही, पण तुम्ही नक्की बघा आपलं मन किती ठिकाणी काय काय करत असतं हे या 100 मिनिटाच्या परफॉर्ममध्ये रमेश वाणीने अस्खलित आणि इतकं छान परफॉर्म केलं आहे. तर कृपया करून हे नाटक बघा. धन्यवाद.
हाय, नमस्कार. मी जगन्नाथ निवंगुणे. खरं म्हणजे खूप वर्षांनी मन हे नाटक बघण्याचा योग आला. गेले कित्येक वर्ष रंगभूमीवर काम करतोय आमचा रमेश वाणी. मी आता काय कथा वगैरे काय सांगत नाही किंवा काही मनाविषयी काय बोलत नाही आहे, पण तुम्हाला जर मन जाणून घ्यायचं असेल तर आमच्या रमेश वाणींचं मन नक्की बघायला या.
वेगवेगळ्या व्यक्ती आहेत, त्यामध्ये वेगवेगळी भाषा आहे, वेगवेगळा टोन आहे आणि इतकं उत्तमरित्या रमेशनी साकारलं आहे. खरं म्हणजे मी त्याला रमेश म्हणणं चुकीचं आहे, पण मी त्यांना गमतीने वाण्यानो म्हणतो, पण आमच्या वाण्यांनी अप्रतिम काम केलं आहे. तुम्ही या, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे नाटक असं आहे की तुम्हाला आवर्जून वेळ काढून यावं लागेल. या नक्की, मी बघितलं आहे, तुम्हीसुद्धा बघा. Thank you so much.
चंप्रंचं जी संहिता आहे ना, ती अप्रतिम आहे आणि हळूहळू हळूहळू ते पॉयझनिंग होत जातं त्याच्यामध्ये. आणि मनोव्यापाराचा एवढा जो गुंता आहे तो गुंता 90 मिनिटामध्ये त्यांनी तो अक्षरशः संबंध आयुष्यभराचा गुंता त्यांनी मांडला आहे. आणि रमेश वाणीने अप्रतिम अभिनयाने तो साकार केलेला आहे इकडे. अभिजित झुंजाररावांचं दिग्दर्शन तर कमालीचं सुंदर आहे आणि खरोखरच उपस्थिती त्या मानाने खूपच चांगली आहे. आणि असेच प्रयोग त्यांनी करत राहावं आणि आमच्यासारखे लोकं तर पाठीशी असणारच. आता भूषण ठाकूरांनी सांगितलं की प्रोत्साहन द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. तर आमच्यासारखे लोकं तर असणारच, आम्ही इथे नेहमीच असतो. आणि गोरेगावचं हे एक चांगलं सांस्कृतिक केंद्र आहे, मी इथलाच रहिवासी आहे आणि त्याला चांगलं स्वरूप आलेलं आहे. तुमच्यासारखे लोकांनी, मंडळींनी खूप छान छान नाटकं घेऊन इकडे या, आम्ही त्याचं छान स्वागत करू. धन्यवाद.